खोपोली प्रभाग क्रमांक एक ते पंधरा मधील मतदारांचा महायुतीला वाढता प्रतिसाद मिळत आहे. कुलदिपक शेंडे.
खरं तर आम्ही जो काही सात आठ दिवसापासून आपला या निवडणुकीचा प्रचार सुरू केलेला आहे, सर्वच वॉर्डात प्रभागामध्ये खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पण आमच्या या आता या जी काय एक ते पंधरा वॉर्डामध्ये स्पर्धा चाललेली आहे की जास्त प्रतिसाद कुठल्या वॉर्डात असेल, तर सर्वच वॉर्डामध्ये मी आजचा जो उत्साह बघितला संपूर्ण की बेबीशेठ सॅम्युअल स्वतः असतील, त्यानंतर काशीनाथजी पाटील माजी नगरसेवक स्वतः होते, सूर्यकांतजी देशमुख माजी नगरसेवक स्वतः होते. संपूर्ण टीम खूप चांगल्या प्रकारे शास्त्रीनगर आणि पूर्ण विनानगर या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे आमची. आणि येणारा जो काही आमच्या या एक ते पंधरा मध्ये आमच्या पक्षामध्ये स्पर्धा चालली की सर्वात जास्त लीड विजयामध्ये कुठला असणार आहे, तर मला खात्री आहे की सर्वात जास्त लीड हा शास्त्रीनगर आणि या संपूर्ण हायवेच्या पलीकडच्या भागामधून आम्हाला मिळेल. त्याच्याबरोबर आमचे जे काही बाकी आमचे होम वॉर्ड आहेत त्या सुद्धा काटो खूप चांगल्या प्रकारचा आम्हाला उत्साहाच्या वातावरणात आमची प्रचार फेरी झालेली आहे.
कुलदीप शेंडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.